ही मारुतीराया चरणी प्रार्थना, महाराजांच्या चरणी प्रार्थना, मनपूर्वक धन्यवाद. आणि आता कुस्तीला प्रारंभ होतोय आणि ही कुस्ती कैलासवासी पैलवान विठ्ठल तातू वाघमारे यांच्या स्मरणार्थ राजा शिवछत्रपती सांस्कृतिक मंडळ कर्जेपार यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. सगळे जागेवरती बसल्यानंतर कुस्ती लागल्याची नोंद घ्या. आणि मी विनंती करतो, विजय मोरे कुठे आहे, जरा पुढे या. विजय भाऊ, गदा जरा फिरती ठेवा आता, तुम्ही गदा घेऊन पुढे या आता. जयवंत मोरे त्यांचे बंधू पुढे आता. दोघांना तख्त सूचना दिली जाते, कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही. सचिन फौजी पुढे आता. सचिन फौजी शबास. जरा एक मिनिट, श्रीनाथ गोरे जरा हातवरती कर, हातवरती कर. श्रीनाथ गोरे, गंगावेश तालीम कोल्हापूर. प्रथमेश पाटील हातवरती कर, बेनापूर. दोघांच्या तब्येती बघा कशा आहेत. आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. आणि तज्ञ पंच 1993-97 सालचे डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव, ज्यांची कुस्ती 1993 ला उदयराज यादव बरोबर फायनल आली. भाऊंवरती फार मोठा अन्याय झाला, ती कुस्ती मातीवरती होणार होती, अचानक मॅटवरती घेण्यात आली. आणि 1997 ला सेना दलाचे पैलवान अशोक शिर्के यांच्या बरोबर कुस्ती फायनल आली. आप्पासाहेब गवारी, जो मल्ल विजय होईल त्याच्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत तोलून मापून घ्यावे अशा देखण्या तब्येतीची पोरं. आणि कोण होणार? शबास, राजा शिवछत्रपती केसरी किताबाचा मानकरी. अतितटीची लढत, अतितटीची स्वारी भरलेली आहे तिथं प्रथमेश पाटील. इकडे जरा लक्ष द्या, कुस्तीवरती लक्ष द्या. सहसा त्या रक्ताला उकळी फुटावी अशी कुस्ती सुरू आहे अशी. हो, आणि तज्ञ पंच पडगम भाऊ तिथं, ज्यांच्या कुस्त्या अनेक महान मल्लांबरोबर झाल्या, अनेक महान मल्लांबरोबर. आणि या मगर बेटूतून श्रीनाथ गोरे वाचणार का? शबास. ओ ओ ओ सिंगल लेन्सर आणि संपल्या कुस्तीमध्ये प्रथमेश पाटील बेनापूर प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी विनंती करतो विजय मोरे ती गदा घेऊन जरा पुढे या. प्रथमेश पाटील 2026चा राजा शिवछत्रपती केसरी किताबाचा मानकरी या ठिकाणी ठरलेला आहे. मनपूर्वक धन्यवाद.
जितेंद्र चव्हाण यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक.